कोणता दिवस आहे? सातवा दिवसा सातवा दिवस आहे. सात दिवस झाले ना? आता किती दिवस उरले आपले? तीन दिवस उरले. तीन दिवस नाही, दोनच दिवस उरले तुमचे. आजचा दिवस गेला, मग आपले दोनच दिवस उरले. काय अकरा आणि बारा आपल्या तयारीसाठी आहे. तर आज आपण बघणार आहोत की आहार, आहारावरती आपलं जीवन किती महत्वाचं आहे, आहार किती महत्वाचा आहे, आहारामुळे आपल्याला काय लाभ होतो, आहारामुळे आपल्या जीवनाची पचनक्रिया, आपल्या जीवनाची जडणघडण कसं होते हे आपल्या लक्षात येईल. आहार किती फायद्याचा आहे. अन्न मारी अन्न तारी, अन्न मारी अन्न तारी, अन्न परब्रह्म, हे जे म्हणी आहे ही सत्यता आहे. कारण या सत्य या सत्यतेमुळे आपण वेळेवर जेवण न केल्यामुळे कितीतरी लोक मोबाईल चालू करून जेवण करतात. असा मोबाईल चालू असतो आणि त्याची आई ताटात जेवण घेते, त्याच्या मागे एक घास घेऊन मागं मागं पडते, जेवण कर, आणि तो मोबाईल मध्ये बघते, कधी नाकाला लागते, कधी तोंडाला लागते, कधी इकडे लागते, आणि त्याला ते जेवण चालते बिचारा. काही काही माणसं सुद्धा मोबाईल लावून जेवण करतात. बरेचसे लोक टीव्ही लावून जेवण करतात. बरेचसे लोक जेवण करत असताना मोबाईलवर बोलतात. काही लोक जेवण करताना बोलतात. म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं की जेवण करत असताना आर्य मौन पाळलं पाहिजे. याचं कारण असं आहे की तुम्ही जे जेवण करताय, जेवण करत असताना प्रसन्न चित्ताने जेवण झालं पाहिजे. तुमच्या ताटामध्ये किती प्रकार आहेत याच्यापेक्षा तुमच्या मनामध्ये त्या त्याबद्दलची आपुलकी निर्माण झाली पाहिजे, प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि त्या अन्नामुळे, त्या जेवणामुळे तुमच्या शरीरात ऊब तयार होते, तुमच्या शरीरामध्ये ब्लड तयार होते, आणि त्यापासून तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जी. जर तुम्ही सकस अन्न खाल्लं, चांगलं अन्न खाल्लं, तर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येईल. जर तुम्ही निगेटिव्ह अन्न खाल्लं, अन्न जेवण करत असताना हे मला आवडत नाही, ही भाजी मला आवडत नाही, मी हे भाजी खात नाही, मला हे जमत नाही, मला आवडीचंच नाही आणि मी टाकून देतो, असं जर म्हणत असाल तर सोनं जरी दिलं तरी तुमच्या अंगी ते अन्न लागू शकत नाही. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की अन्न हे पर-, परब्रह्म, अन्न तारी आणि अन्न मारी. जेवण करत असताना न आवडलेला पदार्थ सुद्धा प्रेमाने खाल्ला पाहिजे. न आवडलेली भाजी सुद्धा आपण फार शांत मनाने, शांत डोकं ठेवून, शांत मन ठेवून आपण ते जेवण केलं पाहिजे. आणि म्हणून जेवणावरती मानवाच्या जीवनाची जडणघडण आहे.
भोजनावरती मानवाच्या जीवनाची जडणघडण आहे. म्हणून भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, श्रामणेर संघ, सामनेरी संघ जे प्रसन्न वाटतात, जे प्रफुल्लित वाटतात, त्याचं कारण असं आहे की त्यांनी जेवणावर मात्रा केलेली असते, जेवणावर ताबा असतो. जेवण हे सकस अन्न असते, त्यामुळे ते प्रसन्न असतात. त्यांच्या चेहऱ्यावरती जी प्रसन्नता निर्माण होते ना, ते जेवणामुळे. का? कारण उपासकाने जे दिलेलं जेवण, त्या जेवण ते आहार अगदी प्रसन्न मनाने करतात, त्याच्यामुळे ते सुखी आणि आनंदी आहेत. आणि म्हणून मानवाला जर सुख आणि आनंदी मिळवायचं असेल, संसारामध्ये सुख आणि आनंद मिळवायचा असेल, तर ताटात वाढलेलं जेवण हे परिपूर्ण खाल्लं पाहिजे आणि तेही आनंदाने, मजेने आणि सुखाने खाल्लं पाहिजे. टीव्ही पाहून, मोबाईल पाहून नाही बघायचं. जेवण करताना आर्य मौन पाडलं पाहिजे. जेवण करताना बोलू नये. भिक्खू संघ भिक्खुनी संघ बोलत नाही, आर्य मौन पाडतात. तसं आपणही सुद्धा जेवण करताना सामान्य उपासकांनी सुद्धा आर्य मौन पाडलं पाहिजे आणि जेवण पूर्ण झाल्याशिवाय मात्र बोलायचं नाही. जेवण होईपर्यंत आपल्या ताटामधलं अन्न हे फेकून देऊ नये. माणसानं खाल्ल्यापेक्षा जनावराला देऊ नये, जनावराला खाल्ल्यापेक्षा जमीनमध्ये दाबू नये आणि जमीनमध्ये दाबल्यापेक्षा फेकून देऊ नये. अन्न परब्रह्म म्हणजे अन्नाला महत्व द्या. तुम्ही अन्नाला महत्व जर दिलं, अन्न तुम्हाला महत्व देईल. बऱ्याचशा लोकांना फॅशन आहे, एवढंच घेतात ताटात हात धुतात. ताटात कधीच हात धुवू नये. घरी गेल्यानंतर ताटाच्या आजूबाजूला सांडू देऊ नये. या होटाला, त्या तोंडाला, त्या हाताला, या भातपर्यंत आपा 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 असं करायचं नाही. इकडून तिकडून वाजू द्यायचं नाही. आपा चा पचा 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 असं वाजू द्यायचं नाही. तोंडाचा आवाज कोणाचा येते? कुत्र्याचा येते, माणसाचा येते का? मग आपण कुत्रे आहो का? बऱ्याचशा लोकांच्या तोंडाचा आवाज येते. तोंडातला घास इतरांना दिसला नाही पाहिजे. जेवताना तोंडातला घास इतरांना दिसू नये. जेवताना एवढा काही काही लोक अशी भाकर मोडतात, हा असं तोंड दाखवतात, एवढा घास. का रे बाबा, ताटातलं कोणी उचलून नेते का? काही काही लोक या हातात भाकर घेतात, या हाताने तोडतात, या हाताने जेवतात, या हातात भाकर. अजिबात नाही करायचं. जेवण करताना याच हाताने, या हाताने फक्त गिलास पाण्याचा घेत असतात. या हाताने जेवण करून याच हाताने भाकर मोडायची आणि याच हाताने जेवण करायचं. जेवण करत असताना ताटाच्या आजूबाजूला अजिबात सांडू द्यायचं नाही. जेवायला बसताना स्वच्छ जाग्यावर बसावं, घाण जाग्यावर बसू नये. आसन टाकून जेवायला बसलं पाहिजे.
त्याच्याही पलीकडे जेवण करत असताना शांततेने आपल्या ताटाकडे बघायचे, इतरांच्या ताटाकडे बघत नाही. काही लोक जेवण करतात इकडे बघतात, काही लोक इकडे बघतात, काही लोक असे बघतात, याला काय दिलं त्याला बघतात, इकडे खातात पता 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 इकडे बघतात, असं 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 हे असं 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 चालू असतं त्यांचं. अजिबात नाही करायचं. जेवण करताना आपल्याच ताटाला बघायचं, दुसऱ्याच्या ताटाला बघू नये. जेवण करताना खाली मान घालून जेवायचं. आणि हे जर जेवण केलं तर तुम्ही खाल्लेलं अन्न तुम्हाला पचेल. खाली सांडू देऊ नये, पायांनी अन्न घालू देऊ नये, अन्न फेकून देऊ नये. असं जर केलं तर आपल्या जीवनामध्ये अन्न आपल्याला भर-, भरमसाठ मिळेल. तुम्हाला उपाशी राहण्याची पाळी येणार नाही. जीवनात सुखी राहणार. घरात सुद्धा अन्न लाथीनं ठोकरू नये. बऱ्याचशा महिला शिळं अन्न फेकून देतात. अन्न फेकू नये, अन्नाची धुदानी करू नये, अन्नाचा नाश करू नये, अन्न पायाशी घालू नये, अन्न जमिनीत पुरू नये आणि अन्नात हात धुवू नये. हे पाच तत्व आपण सामान्य लोकांच्या सहित बौद्ध भिक्खू भिक्खूनी सामने सामनेराने सुद्धा पाळले पाहिजेत. याचं कारण असं आहे की जोपर्यंत याचं तुम्ही पालन करणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, आरोग्य. हॅलो, हा ओके. हो, मी एक पाच दहा मिनिट. तर असं जर केलं तुम्ही तर तुम्हाला ते अन्न मिळणं फार कठीण होणार आहे. म्हणून ते अन्न मिळलं पाहिजे तुम्हाला, त्यासाठी याचे नियम आपण पाळले पाहिजेत. आणि जे जे लोक याचा नियम पाळतील त्या त्या लोकांच्या जीवनात सुख आणि समाधान निर्माण होईल. आपण आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती मिळण्यासाठी बरेचसे लोक संसारामधले या सर्व गोष्टी पाळत.